प्रसंगाचा त्रास होणं हे नैसर्गिक आहे, पण त्या त्रासामध्ये स्वतःला घुटमळत ठेवणं हे मुळीच नैसर्गिक नाही. त्यातून बाहेर पडणं हे आपल्याच हातात आहे. खूप दूरवरचं पाहण्याच्या नादात चांगल्या गोष्टी अगदी जवळून निघून जातात. म्हणून जे तुमच्या जवळ आहे ते प्रेमाने सांभाळा, मग त्या वस्तू असो किंवा आपली माणसं असो. भाकरीचं गणितच वेगळं आहे. कोणी ती कमवायला पळतंय तर कोणी ती पचवायला पळतंय. जर पितरांच्या श्राद्धाने चांगले फळ आणि समाधान मिळत असेल तर विचार करा, आईवडिलांची सेवा आणि काळजी घेतली तर किती चांगले फळ मिळेल. काही लोक संसार चक्रात स्वतःला धन्य मानतात, काही लोक परोपकारात धन्य मानतात, तर काही लोक भौतिक सुखाचा त्याग करून ईश्वरी सेवेला धन्य मानतात. तुमच्या स्ट्रगलच्या काळात सोबत नसणारे तुम्ही यशस्वी झाल्यावर मात्र तुमची ओळख सांगण्यात पुढे असतात. पण यशाच्या प्रवासात आपल्याजवळ कुणाला ठेवायचं आणि कुणापासून अंतर ठेवायचं हे आपल्याला कळालं पाहिजे. निसर्गा एवढा तुम्हाला समजून घेणारा दुसरा मित्र नाही. तुमची तो प्रत्येक गोष्ट समजून घेतो आणि तुम्ही कसेही वागला तरी तो तुमच्याशी नेहमीच प्रेमानेच वागतो. पण जेव्हा खरंच खूप अतिरेक होतो तेव्हा तोही थोडासा खवळतो. म्हणून निसर्गाची काळजी घ्या, निसर्ग तुमची नक्की काळजी घेईल. प्रगती एवढी झाली आहे की हजारो किलोमीटर दूर बसलेल्या व्यक्तीला बघता येतं, ऐकता येतं आणि अधोगती इतकी झाली आहे की जवळ बसलेल्या माणसाच्या व्यथा आणि वेदना दिसत नाहीत. ही आजची वस्तुस्थिती आहे. यश हे वायफायसारखं असतं, ते कुठंही मिळू शकतं, मात्र त्याला कनेक्ट होण्यासाठी हार्डवर्क नावाचा पासवर्ड तुमच्याकडे असावा लागतो. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या परीने सुखही आहे आणि दुःखही आहे. दुसऱ्याच्या नशिबाची बरोबरी आपल्या नशिबाशी करत बसण्यापेक्षा आपलं सुख कशात आहे हे शोधून ते वाढवण्याचा प्रयत्न जरूर करावा. प्रत्येकालाच तुमच्याकडे असलेले धन प्रिय असतेच असे नाही. काहींना तुमच्या सोबतीची आणि तुमच्या धीर देणाऱ्या शब्दांच्या आधाराची गरज असते. आयुष्यात सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत, तर काही आपल्याकडे बोटही दाखवतील, तेही स्वीकारावं लागेल. पाप करतानाही माणसाचं लक्ष आपल्याला इज्जत कशी मिळेल याकडे असतं. खोटी प्रशंसा माणसाला घमेंडी बनवते आणि आंधळी भक्ती माणसाला धूर्त बनवते. जर तुम्ही आवश्यकतेपेक्षा जास्त बोलाल तर तुमचं महत्त्व कमी कराल.
प्रेयसीला बायको व्हायचं असतं आणि बायकोला प्रेयसी व्हायचं असतं. स्त्रीला नवरा आणि प्रियकर कधीच एकत्र मिळाला नाही. चार भिंतीच्या आत जितकं रडायचं आहे तितकं रडावं. परत कुणी आलंच घरी तर दार मात्र हसून उघडावं. लोकांना जर कळालं की तुम्ही आतून तुटलेले आहात तर लोकांनी तुम्हाला लुटलंच म्हणून समजा. सुखात आमंत्रण त्यालाच द्या जो दुःखात आमंत्रणाशिवाय धावून येतो. संकटाचा काळ प्रत्येकाचा ठरलेला असतो, तो कायम कुठेच मुक्कामाला राहत नसतो. वास्तव स्वीकारलं की बरेच प्रश्न सुटतात. मन मोठे असेल तर मित्र बनतात आणि अक्कल जास्त असेल तर दुश्मन बनतात. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.